साईबाबांच्या शिर्डीतही Gudi Padwa अर्थात मराठी नववर्षाचा उत्साह दिसून येतोय. साई मंदिराच्या सुवर्ण कळसावर श्रद्धा आणि सबुरीची गुढी उभारण्यात आली आहे. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सपत्नीक विधिवत पूजा करून पारंपरिक पद्धतीने ही गुढी उभारण्यात आली. आज मराठी नववर्ष असल्याने नवीन पंचांगाचे देखील पूजन करण्यात आले. मराठी नववर्षाचे स्वागतही मोठ्या उत्साहात पार पडत असून साई भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. आज साईबाबांच्या मूर्तीला कोट्यवधी रुपयांच्या आभूषणांसह साखरेच्या गाठीची माळ परिधान करण्यात आली, तर साई मंदिर आकर्षक फुलांनी सजलं आहे. यावेळी साई संस्थानचे प्रमुख अधिकारी, शिर्डीतील ग्रामस्थ, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओम साईराम. सर्व भक्तांना जे आहे त्या गुढीपाडव्याच्या मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज Gudi Padwa आहे. ही गुढी जी आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद, आरोग्य, त्याच्या जीवनामध्ये यश चांगल्या रीतीने द्यावं अशी मी श्री साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज सकाळपासूनच जे आहे बाबांची काकड काकड आरती झाली, त्यानंतर अभ्यंग स्नान झालं, नंतर बाबांना जे आहे ते आभूषणे घालण्यात आलेली आहे आणि शिर्डी माझे पंढरपूर आहे ही आरती झाल्यानंतर जे आहे ते दर्शन सुरू झालेलं आहे. दिवसभरामध्ये साडेचार वाजता जे द्वारकामाईमध्ये घंटानाद होईल, त्यानंतर पाच वाजता जे बाबांच्या रथाची जे आहे गावातून मिरवणूक काढली जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी धूप आरती होईल. साडेआठ वाजता जे आहे ते मंदिरामध्ये कीर्तन होईल. अशा प्रकारे अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये हा गुढीपाडवाचा हिंदू नववर्षाचा सण जो आहे तो साजरा करण्याच्या दृष्टीने जे आहे ते साईबाबा संस्थांनी साईबाबा संस्थांनी जो आहे तो तयारी केलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिर सुद्धा जे आहे ते आकर्षक फुलांनी जे आहे ते सजवण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.